नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपौर्णिमेला गुरुसेवेचं महत्त्व याबद्दल माहिती घेणार आहोत. तसेच गुरुतत्व आणि गुरुसेवेबद्दल अधिक माहिती घेणार आहोत. आपल्याला गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामी सेवा कोणकोणत्या आणि कशा करायच्या आहेत हेही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. गुरुबिन ज्ञान न उपजय, गुरुबिन मिले न मोक्ष, गुरुबिन लखे न सत्य, को गुरुबिन मिटे न दोष. गुरुच्या परिस्पर्शाशिवाय मनुष्यातील अज्ञानरूपी अंधकार दूर होत नाही आणि ज्ञानाचा दीप प्रज्वलितही होत नाही. गुरुच्या सहवासाशिवाय सत्य असत्याची जाणीवही होत नाही आणि काय योग्य आणि काय अयोग्य याचेही ज्ञान गुरुच्या संगतीशिवाय मिळत नसल्याचे संत कबीर सांगतात. प्रत्येकाच्या आयुष्यात गुरुचे महत्त्व हे अनन्यसाधारण असते. गुरुपौर्णिमा लोक वेगवेगळ्या पद्धतीने साजरी करतात. गुरुपौर्णिमेला स्वामी भक्त मोठ्या प्रमाणात स्वामी सेवा करतात. ती स्वामी सेवा कशी करावी याविषयी आपण माहिती घेणार आहोत. रोजच्या रोज दुपारच्या जेवणात सकाळी किंवा संध्याकाळी वेळ ठरवून तुम्ही ही सेवा दररोज करायला सुरुवात करा. आता या सेवेमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तर या सेवेमध्ये तुम्हाला फक्त दोन गोष्टी करायच्या आहेत. श्री स्वामी समर्थ हा जप अकरा माळी करायला खूप कमी वेळ लागतो आणि जर तुम्हाला अकरा माळी सुद्धा शक्य नसेल तर कमीत कमी एक माळ तरी करावी. आता बघा, अकरा नाही तर एक तर तुम्हाला जमेलच. त्यानंतर दुसरा आहे तारक मंत्र. तारक मंत्र हा एक वेळेस बोलायचा आहे. तुम्हाला हे दोन कामं करायचे आहेत. या दोन गोष्टी तुम्हाला ऐकायच्या किंवा म्हणायच्या आहेत. तसेच नैवेद्य दाखवतानाही अनामिकेने पाण्याचा भरीव चौकोन करून त्यावर नैवेद्याचे ताट ठेवायचं आहे व नैवेद्य दाखवण्यापूर्वी व दाखवल्यानंतर मुजरा करायचा आहे. नैवेद्यावर तुळशीच्या पानाने ओम प्राणाय स्वाहा म्हणत नैवेद्य दाखवायचा आहे. दोन्ही वेळेस सकाळ व संध्याकाळी नैवेद्य दाखवल्याशिवाय जेवण करू नये. रात्री ताजे जेवण तयार केलेले नसल्यास महाराजांपुरता भात करून दूध भात किंवा दूध साखर पोहे याचा नैवेद्य दाखवावा. नैवेद्य दाखविताना देव्हाऱ्यात निरंजन जळत असावी, निदान उदबत्ती तरी जळत असावी. महाराज अथवा इतर देव अग्निसाक्षीशिवाय नैवेद्य स्वीकारत नाहीत. नवीन सेवेकरी असाल तर कशी सेवा कराल? तुम्ही जर नवीन सेवेकरी असाल म्हणजेच नुकतीच सेवा करणे सुरू केले असेल तर तुम्ही स्वामी सेवेमध्ये काही गोष्टी करणं गरजेचं आहे.
दररोज संध्याकाळी किंवा सकाळी एक वेळ निश्चित करा. समजा सकाळी साडेसात वाजता किंवा संध्याकाळची एक वेळ कोणतीही ठरवून दररोज त्याच वेळेला स्वामींची पूजा करा. स्वामींची पूजा करताना दररोज सर्वप्रथम आपण स्वामींचे स्वामीचरित्र सारामृत या अध्यायाचे अध्ययन करावे. अध्ययन करताना दररोज तीन अध्याय वाचावेत, कारण त्यात एकवीस अध्यायने आहेत, जेणेकरून तुम्हाला एक आठवड्यासाठी अध्ययने होतील व पुढील आठवड्यात पुन्हा नव्याने सुरू करू शकाल. हे वाचून झाल्यानंतर स्वामीचा तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर आपण श्री स्वामी समर्थ या नामाचा अकरा माळी जप करायचा आहे. हे न चुकता रोज आपल्याला गुरुपौर्णिमेपर्यंत करायचं आहे. स्वामी समर्थ महाराजांची सेवा कशी करावी किंवा कशी करायला हवी? स्वामींची सेवा करण्यापूर्वी स्वामींना मनोमन आपले गुरु स्वीकारून त्यांना असे म्हणायचे की माझी साधी भोळी सेवा मान्य करून घ्या. माझ्या सर्व दुःख आणि व्याधी असतील तर त्या कमी करून आम्हाला सुख व समाधान प्राप्त व्हावे. कायम तुमची सेवा माझ्याकडून करून घ्या, अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुम्ही अशी प्रार्थना केली तर नक्कीच तुमच्याकडून नित्यसेवाही घडेल. तुमच्याकडे स्वामी समर्थ महाराजांची छोटी का होईना फोटो किंवा मूर्ती असायला हवी, कारण आपण ज्या देवतेची किंवा गुरुची उपासना करतो तिची प्रतिमा किंवा मूर्ती आपल्यासमोर असणे आवश्यक असते. दिवसभरातून तुम्ही वेळ काढून कधीही तुम्ही नित्यसेवा करू शकता, कारण आजकालच्या धावपळीच्या दिवसात आपल्याकडे वेळ असेल नसेल, त्यामुळे थोडासाच वेळ काढून आपल्याला सेवाही करायची आहे. सर्वात अगोदर तुमच्याकडे श्री स्वामी समर्थ सारामृत हे पुस्तक असायला हवे. त्यामध्ये एकूण एकवीस अध्याय आहेत. खरे तर हे एक पुस्तक नसून खूप मोठे शस्त्र आहे. जीवनातील अडचणी, सर्व दुःख या ग्रंथाने सोडवले जातात. या नित्यसेवामध्ये रोज तीन अध्यायाचे वाचन करायचं आहे आणि रोज अकरा माळी जप करणे आवश्यक आहे, जे की वीस मिनिटांमध्ये होतो. अशा प्रकारे दररोज सात दिवस एकवीस अध्याय वाचायचे आहेत. स्वामींनी अक्कलकोटमध्ये ज्या काही लीला केल्या आहेत त्या या ग्रंथामध्ये वर्णिल्या आहेत. अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये अध्याय वाचून होतात. जर तुम्हाला अकरा माळी जप करणे होत नसेल तर तुम्ही फक्त एक माळ जप करू शकता, पण ती एकदम अंतःकरणाने केली पाहिजे. तसेच रोज तारक मंत्र म्हणायचा आहे, शक्य नसल्यास तो ऐकायचा आहे. स्वामींची सेवा आपल्याला अनन्य भावाने स्वामींना शरण जाऊन करायची आहे. ज्यांना रोजच्या कामातून चांगला वेळ मिळतो त्यांनी रोज तीन अध्याय, अकरा माळी जप आणि तारक मंत्राचे पठण करायचं आहे. आणि ज्यांना जास्त वेळ मिळत नाही किंवा दिवसभर कामात व्यस्त असतात त्यांनी तीन अध्याय, एक माळ जप आणि स्वामी समर्थ तारक मंत्र याचं वाचन करायचं आहे. दररोज पाया पडताना महाराजांना मुजरा करायचा आहे.
ज्यावेळेस घरातून बाहेर पडतो त्यावेळी स्वामींना मुजरा करायचा आहे आणि तसेच आपण बाहेरून घरात आल्यावरही स्वामींना मुजरा करायचा आहे. तसेच जसे जमेल तसे आपल्याला नित्यसेवेमध्ये खंड पडू नये याची काळजी घ्यायची आहे, कारण आपण आपल्या गुरूंचे गुरुपद घेतलेले असते, त्यामुळे स्वामी सदैव आपल्या पाठीशी असतात. तर अशा प्रकारे स्वामींच्या सेवा करायच्या आहेत. ज्यांना स्वामी समर्थ सारामृताची एकवीस पारायणे करायची आहेत त्यांनी
वीस जूनपासून ते दहा जुलैपर्यंत
म्हणजे गुरुपौर्णिमेपर्यंत एकवीस पारायणे करायचे आहेत. म्हणजेच एक दिवसीय पारायणामध्ये रोज तुम्हाला स्वामी समर्थ सारामृताचे एकवीस अध्याय वाचायचे आहेत, म्हणजेच एक पारायण पूर्ण होते. असे एकवीस दिवस पारायण करायचे आहेत, म्हणजे एकवीस पारायणे पूर्ण होतील. ज्यांना सात पारायणे करायचे आहेत त्यांनीही करू शकतात. यामध्ये तुम्हाला तीन दिवसीय पारायण करायचे आहे, ज्यामध्ये पहिल्या दिवशी सात अध्याय वाचायचे आहेत, एक ते सात अध्याय वाचायचे आहेत. दुसऱ्या दिवशी आठ ते चौदा अध्याय वाचायचे आहेत आणि तिसऱ्या दिवशी पंधरा ते एकवीस अध्याय वाचायचे आहेत. अशा प्रकारे तीन दिवसीय पारायण करूनही गुरुपौर्णिमेपर्यंत सात पारायणे करू शकतात. ज्यांना वेळ नाही त्यांनी गुरुपौर्णिमेपर्यंत तीन पारायणही करू शकतात. यामध्ये तुम्हाला सात दिवसीय पारायण करायचं आहे, ज्यामध्ये रोज तीन अध्याय वाचायचे आहेत. अकरा माळी किंवा एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र जप करायचा आहे आणि तारक मंत्राचं पठण किंवा श्रवण करायचं आहे. असे सात दिवस करायचं आहे, जे की तुमचं एक पारायण पूर्ण होतं सात दिवसामध्ये. अशा प्रकारे तुम्ही तीन पारायण गुरुपौर्णिमेपर्यंत करू शकतात. तर अशा प्रकारे
वीस जूनपासून ते दहा जुलैपर्यंत
म्हणजे गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला स्वामींच्या सेवा करायच्या आहेत. तर ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.